इचलकरंजीतील स्टेशन रोडवरील अथर्व सायझिंगमध्ये शॉर्ट सर्किटनं भीषण आग लागली. या घटनेत सुताचे कोन आणि बीम जळून खाक झाल्यानं सुमारे 20 लाखांचं नुकसान झालंय. इचलकरंजी महापालिका आणि पंचगंगा साखर कारखान्याच्या 5 बंबांनी 2 तास पाण्याचा मारा करून ही आग आटोक्यात आणली. उन्हाळा वाढेल तशा आगीच्या घटना वाढू लागल्यात. इचलकरंजीतील स्टेशन रोडवर राजेंद्र साखरपे यांच्या मालकीची अथर्व सायझिंग आहे. या सायझिंगमध्ये बुधवारी शॉर्ट सर्किटमुळे ठिणगी पडून आग लागली. कामगारांनी तत्परतेनं अग्निशमन दलाला पाचारण केलं. मात्र सायझिंगमध्ये सुताचे कोन, बीम यासह ज्वलनशील वस्तू असल्यानं बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. महापालिका आणि पंचगंगा साखर कारखान्याच्या अग्निशमन दलाच्या 5 बंबांनी 2 तास पाण्याचा मारा करत ही आग आटोक्यात आणली. मात्र या घटनेत सुताचे कोन आणि बीम जळून सुमारे 20 लाखांचं नुकसान झालंय. दरम्यान आग लागलेल्या ठिकाणाजवळच सुताचा आणि लाकडाचाही मोठा साठा होता, पण कर्मचाऱ्यांनी तातडीनं सुताचा साठा अन्यत्र हलवल्यानं मोठं नुकसान टळलंय.